आपल्यासाठी माया सोडून काय ती
तेच म्हणा तुम्ही.
कोणी लेकी बाळीला आशा लागते आपा.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी माझा फेस दाखवणार आहे खूप दिवसानंतर. पाठीमागं बघत असाल तुम्ही, कोण आलं काय आज?
आज आमची इनबाई आल्या होत्या.
काय म्हणे?
आणि तुझं तुझं मी येऊ ना.
माझा म्याव ना त्याला. हां, काय म्हणे?
आले होते इकडे लग्नाला, आले तर आले आपल्या घरी.
हो का?
म्हणलं बसा चहा करते.
परीचा फोन आलता का?
हो.
सुचवलं का तुम्ही काय करायचं आपल्याला? सुचवलं?
नाही.
मग
भाऊच्या कानावर टाकला का नाही?
टाका ना लवकर.
हो.
सांगा बरं मित्रांनो एखादी तारीख चांगली.
20 तारखेला सुदर्शन भाऊच्या बहिणीचं लग्न आहे आणि 19 तारखेला 21 तारखेला भाऊला जाणं आहे
हां, हळद कुठं कुठं जायचं?
बाहेरगावी.
हा, बाहेर गावी.
बाहेरगावी. मग वहिनी म्हणे 1-2 तारखेला येते म्हणे, मी 15पर्यंत आटपून जाऊ.
हो का? आणि कोण कोण जाणार आहे
भाऊ एकटा, सुदर्शन भाऊ एकटाच.
लग्नाला? हो का? वहिनी नाही जाणार का?
बाळ लहान नाही का?
सांगितलं नाही तो काय करायचं आपलं सध्या महिन्यात सांग.
आपण मग जजमेंट लावू ना, नंतर पाहू. सगळेच विचार घ्यायला लागेल ना. आपल्या दोघांच्या मनानं काय, दादाला विचार लागेल, भाऊला विचार लागेल, वहिनीला विचार लागेल, रोहिणीला विचार लागेल. मग जेवढी फॅमिली तेवढ्या विचार घ्यावा लागेल ना. पहिले पिऊला विचारावं लागेल, मग नंतर परीला. <laughs> परीपासून सुरुवात. काय करायचं माहिती का तुला?
कुठे आजी? त्यावर आवाज. तर बघा मित्रांनो, इकडे रोहिणीला थोडंसं व्हिडिओमध्ये घेऊ. नमस्कार,
नमस्कार.
कस काय तब्येत? बरी का?
जेवा मग गरम गरम खिचडी चला.
पाय दुखतो का आता का राहतो राहिले?
राहून राहून दुखतो.
काय म्हण तुझ्या रोहिणीची आज मोठी आई आलती.
काही नाही.
हा,
ते मम्मी निशिदीत लग्न होतं म्हणून आलती.
काय म्हणली?
निशिदीत लग्न होतं म्हणून आलती.
हो का?
माझ्या रानताईची मैत्रीण.
कुंकू लावलं का?
लक्षात नाही आलं.
असा विषय झाला मित्रांनो.
ते अचानकच बाहेर गेले दोघी बी, मग काय करते.
ते आले आले ते आणि ते म्हणे आत्ता बाहेरून आलो आम्ही, इथं काम होतं वाटतं कुठंतरी, येतो म्हणे, ते परत काही आलेत नाही. आणि रोहिणी त्या टायमात का कुंकूतलं विसरली तिला परत.
विसरले नाही, लावीन म्हणले, पण तेवढ्यात आईन तुम्ही बाहेर गेले, मग आई मम्मी बी निघून गेली, मग नाही लावलं.
हा, तसं नाही करावं आता, नंतर लक्षात ठेव.
आता मग मी का नेहमी लावते, नेहमी लावते आले तर.
बरं, तुझी आई काय म्हणे?
मम्मीच फोन नाही आला.
जेवायला काय केलं?
शोले.
छोले काय आता हे नवीन प्रकार?
भाजी केली शोलेची.
काय चला शॉपवर आता.
कुठं?
शॉपवर.
जेव्हा टाइम भेटेन तेव्हा.
मला टाइम नाही का?
हो.
सांग लवकर, पटपट सांग.
हा. काय बरोबर सांगू?
सांगा बरं मित्रांनो थोडं रोहिणीला. रोहिणी व्हिडिओच घेत नाही.
म्हणजे मी शूट करीत नाही का?
नाही ना.
वा भारी. बरं.
किती किलो वजन भरलं?
आता वजन हेच केलं मोजलं.
मित्रांनो, हिचं वजन होतं 39 किलो, हिचं वजन भरलं 42 किलो. तुम्ही सांगा मला हिचं वजन किती पाहिजे होतं आता? किती पाहिजे होतं?
किती?
38.
कश मग?
मग किती?
आता ते जसं जसं खाणं ते व्हायला तर थोडं थोडं खाणं जास्त झालं तर मग वाढायला लागलं वजन थोडी एकदम.
आणि आपण फोटो पण शूट करणार आहे.
एखादी गोष्ट हे होणार आहे.
अजून काही नक्की नाही आहे कन्फर्म, मी सांगतो तुम्हाला उद्याची किंवा परवा दिवशीच्या व्हिडिओमध्ये.
मग तुमचं नक्की नाही हा, एवढी गोष्ट काय आहे तुमचं?
कोणाचं? आणि आम्हाला जायचं होतं मनीष ताईकडं, पण आता आम्ही चाललेलो नाही, म्हटलं जाऊ द्या, जेवढी काळजी घेतली तेवढं चांगलं आहे की नाही. निघत होतो आम्ही दोघं, मग म्हणलं परीच आली.
परी नाही आली.
फोन आलता का आज?
आलता.
बोलली की तू? काय म्हणतो ती?
ते देवांशने फोन घेतला तर म्हणते माझे काकूल बोल नको, माझी काकू ती.
जसं काम क्लिअर हे करते आता.
माझी काकू, माझ्या काकूल बोल नको.
हो का?
हां.
खिचडी केली का मग?
हो, शोले खिचडी, शोले.
तुला म्हटलं ना ती वडणी न घालत जाऊ.
आता घेतली, दिवसभर घेते कुठं, जास्त वेळ घेतच नाही अजून.
तुला काय आणायचं, तुला गाऊन आणायचं का काय आणायचं आता?
मला वन पीस आणायची, गाऊन नाही आवडत घालायला मला.
बरं, किती आणायचे वन पीस?
4-5 आणायचे.
बरं, कधी जायचं?
स्वतः स्वतः टाईम काढून घ्या मग मला म्हणा.
मी म्हणालो ना तुला आता कधी जायचं
नाही, स्वतः टाईम काढून घ्या आधी.
सांग आता.
आरामाने मला सांगा, मी जाऊ म्हणे तेव्हा तयार आहे चलायला.
काय बोलते तू आणि काय नाही?
राहू दे.
काय राहू द्या?
राहू दे.
काय राहू द्या?
काय राहू दे म्हणजे?
मी काय विचारल तुला?
म्हणजे तुम्हाला टाइम आहे का एवढ्या गोष्टी सांगा मला फक्त.
आणि तू लाईट कोण बंद केला?
सोड.
पायवर किती अंधार आला तिच्या चेहरा पायवर, चेहरा पाय काळा यायला का?
इकडेही ना.
काय रोहिणी तू?
बस का?
हां, आणि मला कशात टाइम नाही का?
बस का? तुम्हाला काम नाही का? दुकानाचं काम, बाहेरचं काम.
मी तर फक्त व्हिडिओच काढतो.
मस्त तिकडे.
काय बोलती का?
काही कशी बोलत म्हणजे तुम्हाला दुकानात काम राहते, परत तो साड्याची ऑर्डर घेणं लागते, तिथे जाऊन बसता.
हा. हा, अजून?
परत बाहेर सुद्धा जातं कामाला, टीव्ही फिटिंग करायला, हे फिटिंग करायला.
अजून?
अजून काय मग? मग तेवढ्यात टाइम येतो का तुम्हाला काढता?
तेच बोलायलो ना मी, तू सांग ना मग कधी टाइम काढायचा.
जाऊ ना.
रोहिणीला 7वा महिना लागेल आहे. किती तारखेला लागलं का?
हं?
किती तारखेला लागलं 7वा महिना?
काल.
22, 21.
22 22.
मग आता पुढच्या 22ला 8वा लागेल. हा.
हो ना.
का 21ला?
22ला.
हो का? तर चला मित्रांनो, थोडं बंड असाल तुम्ही, मी थोड्या वेळाने तुम्हाला व्हिडिओ घेतो बाकीचा. चला, वरती कशाचे पासाचे ठुलेले काय? हा.
भाऊचे कपडे.
आली का लाईट? कधी गेलती लाईट?
बनेल नेली का ग इथली? वमाची हे टाकणं शर्ट.
लाईट कधी गेलती? हे बा.
बनेल नेली.
हे बा.
आतमध्ये पडली काय? बनेल होते ना.
हे द्यायचे का?
काय तुम्ही आज साफसफाई करणार म्हणे घरातली?
कोण?
तुम्ही दोघी.
करू ना.
हा.
करू ना.
पुन्हा फडच्या पुसून घेणार आहे.
हम्म.
पूर्ण घर नाही घर धुवून घेणार आहे.
हम्म. करू ना.
हा.
करू ना.
कधी?
आज.
हो का?
हे हे घर परीचं हे चित्र बित्र.
आजी माय, आजी माय कुठे?
आज माय गेल्या आंघोळीला.
बोलली का परी?
हम्म.
काय म्हणे?
भुवा केला ना काकाला.
हं?
भुवा केला ना काका. मी लॉलीपॉप फेकून दिला, पप्पा मला रागवले.
असं म्हणली का?
हम्म.
कधी येते म्हणे?
तुला कोण लॉलीपॉप दे म्हणलं की पोरीन मागं टाकून आली इकडं, फेकून दिला.
कोण?
बापा दाखा ना.
एवढी दाखवते का?
भीती ती बापाले.
कधी येते म्हणे?
येत नाही म्हणे, मी इथंच राहते म्हणे, यांच्याच घरी राहते मी.
परी का?
म्हणलं राह त्यांच्याच घरी.
मग?
काय माहित काय.
वहिनी काय म्हणे?
वहिनी काय बोलतच नाही, पियत ते पिऊ पित होती.
जाऊ दे, येऊन जाईल.
आपल्यासाठी माहेर सोडून काय ती?
तेच म्हणा तुम्ही.
कोणी लेकी बाळीला आशा लागते आपापल्या माहेरची.
जाऊ दे आता, जोवर मन भरत नाही तो.
हो ना. एकदा परी शाळेत टाकल्यावर मग जाणं होते का रे बाहेर? जवळ राहते तर राहू द्या.
तर चला मित्रांनो, भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. हिला बी जाऊ दे आता
कुठं?
माहेरी, दोघी सुनाला जाऊ दे.
जाऊ दे मग मला काम जुळायला काय?
ए रोहिणी इकडे जा तू पण आता बोल तुझ्या मोठ्या भावाला.
काय? बरं बरं,
कधी बोलवते?
पुढच्या महिन्यात.
ये बाई.
पुढच्या महिन्यात ना.
कोणाच फोन वाजाय?
यांचा सायलेंट मोडवर केलेलं. मला वरतून आजीच लुगडं ते आणायचे.
आजीचं आंघोळच नाही झाली.
झाली ना?
बस तू बस, 2 मिनिटं बस.
कोण?
तू सांगितलं ना जास्त पळत नको जाऊ.
कुठं पळायले?
हा
कुठं पळायले?
किती बार सांगू काय?
तिची माय म्हणते तुरु तुरु पैते का? तुरु तुरुच म्हणे ना, तुरु तुरु पैते का म्हणे.
तशीच पैती म्हणा ती.
कोण?
व्यवस्थित बस.
कोण?
बाळ. <laughs> खरं बोलले ना मी.
गेली. हा लाईट गेली.
आत्ता मशीन मध्ये कपडे लावले.